आषाढी यात्रा दोन हजार चोवीस यात्रेकरूंना व भाविकांना पंढरपूर नगरपरिषदेचे नम्र आवाहन. झाडू संतांचे मार्ग, करू पंढरीचा स्वर्ग. स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस व माझी वसुंधरा अभियान अंतर्गत पंढरपूर हे भूवैकुंठ नगरी आहे. या भूवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्त यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत. या नगरीचे व चंद्रभागा नदीचे पावित्र्य आणि स्वच्छता राखणे हे आपल्या सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्यासाठी खालील सूचनांचे सर्वांनी पालन करून सहकार्य करावे ही नम्र विनंती. यात्रेकरू, दिंडीकरी, फडकरी, भाविक भक्त इत्यादी यांची राहण्याची सोय भक्तिसागर पासष्ट एकर परिसर या जागेमध्ये केलेली आहे. उघड्यावर शौचास बसू नये. प्रशासनाने उपलब्ध करून दिलेले शौचालय व आपल्या वास्तवाच्या ठिकाणीच्या शौचालयाचा वापर करावा. शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करावा. आपल्या पत्रावळी व द्रोणचा वापर जेवणाकरता थर्माकोल, प्लॅस्टिकच्या पत्रावळी वापरू नयेत. त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटन होणाऱ्या पत्रावळ्यांचा, द्रोणचा वापर करावा. प्लॅस्टिक कॅरीबॅगचा वापर टाळावा आणि पर्यावरणाचा समतोल साधावा. कचरा व्यवस्थापन. आपल्या मठ व संस्था इत्यादीमध्ये निर्माण होणारा कचरा, पत्रावळी, द्रोण, शिळे, खरकटे अन्न इत्यादी तीन टिपामध्ये ओला, सुका व घातक असा वेगवेगळा साठवून ठेवावा. हे नगरपालिकेची घंटागाडी आल्यावर त्यामध्ये जमा करावा. रस्त्यावर व उघड्यावर कचरा टाकू नये. नदीचे व बोरचे पाणी पिऊ नये. नगरपरिषदेच्या नळाचे किंवा पिण्याच्या पाण्यासाठीच्या टँकरचे पाणी प्यावे. शिळे अन्न, नासकी फळे व उघड्यावरील पदार्थ खाऊ नयेत. धोकादायक इमारतीमध्ये राहू नये. भाविकांसाठी पार्किंगची व्यवस्था केलेली ठिकाणे पुढीलप्रमाणे आहेत. अंबाबाई पटांगण, संत गजानन महाराज मठाच्या मागे, इसबावी विसावा मंदिर समोर, Sangola road M S E B समोर, कुंभारघाट समोर, कवठेकर गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, मरियाई पटांगण, कराड रोड वेअरहाऊसजवळ, रेल्वे स्टेशन मैदान, अहिल्यादेवी चौक नवीन पुलाजवळ, वाखरी पालखीतळ, कुर्डुवाडी रोड, गणेश धाबा पिछाडी इत्यादी ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. रस्त्यावर अतिक्रमण करून रहदारीस अडथळा निर्माण करू नये. वरील सूचनांचे पालन करणे आपल्या व सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे. पंढरपूर नगर परिषद प्रशासक सचिन इथापे व मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव.